आपण बघत आहात हा राहाता ते चितळी रस्ता. या रस्त्याच्या कडेला राहाता शहर हद्दीमध्ये साधारण पाच ते सहा वर्षापूर्वी रस्त्याच्या दुतर्फा अनेक चांगल्या प्रकारची वृक्ष लावण्यात आलेली आहे. तथापि या परिसरामध्ये जास्तीत जास्त कडुनिंबाची वृक्ष लावण्यात आलेली होती. आपण बघू शकता रस्त्याच्या कडेला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जो कचरा पडलेला असतो, झाडांच्या कडाला आळी करणं असो किंवा स्वच्छता करणं असो, या गोष्टींची कमतरता असल्यामुळे या परिसरातील अनेक वृक्षांचा जीव जात आहे. हे आपण बघणं अतिशय गरजेचं आहे. अशा प्रकारे अचानकपणे आगी लागतात, कचरा रस्त्याच्या कडेला साचलेला असतो, कुणीतरी खेळता खेळता किंवा खेळ करतोय म्हणून अशा प्रकारे या वृक्षांची कत्तल होत आहे, वृक्ष नष्ट होत आहे. वृक्ष लावण्याची कुणीही कष्ट करत नाही, परंतु जे आहे ती वृक्ष संवर्धन करणं अतिशय गरजेचं आहे. शासकीय पातळीवरती शासनाची कुठलीही संस्था असो, एक वृक्ष लावा अथवा शंभर लावा किंवा हजारो लावा, तुम्ही जे काही लावलेले आहात त्याचं संगोपन किमान पाच वर्षापर्यंत योग्य रीतीने होतं आहे अथवा नाही हे बघणं अतिशय गरजेचं आहे. राहाता नगर परिषदेस विनंती आहे की राहाता शहरामध्ये ठिकठिकाणी आपण जे वृक्ष लावलेले आहेत त्या वृक्षांच्या आसपास त्या रस्त्यांच्या कडेला स्वच्छता करणं, तो कचरा हटवणं, त्यांना ह्या दिवसामध्ये पावसाळ्यापूर्वी आळी करणं हे अतिशय गरजेचं आहे. हे न केल्यामुळे अशा प्रकारे अनेक वृक्षांचा बळी जात आहे. यासाठी राहाता नगर परिषदेने निश्चितच कार्यवाही करावी अशी मी अपेक्षा करतो. राहाता शहरामध्ये मुळातच वृक्षांची कमतरता आहे. ही कमतरता दूर करायची असेल, आहे तर निसर्गाचं संवर्धन करायचं असेल तर निश्चितच राहाता शहर परिसरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा जे काही वृक्ष लावण्यात आलेली आहे त्याचं संगोपन करणं संपूर्ण प्रशासनाची जबाबदारी आहे. ज्या स्वयंसेवी संस्था आहेत त्या अहोरात्र अथवा चोवीस तास काम करत नसतात. त्या आठवड्यातून एखादा दोन दिवस, एखादा दोन तास प्रतिकात्मक काम करत असतात. याचा अर्थ संपूर्णतः जबाबदारी त्यांची आहे असं होत नाही. आपण बघू शकतो हे जे राहाता शहरात रस्त्याच्या दुतर्फा जे वृक्ष आहेत त्या वृक्षांचा मेंटेनन्स करणं हे नगर परिषद हद्दीमध्ये नगर परिषदेची जबाबदारी आहे. आपण बघू शकता एका बाजूला असा कचरा आणून टाकलेला आहे. ह्या कचऱ्याला कोणीतरी चालता चालता आग लावणार आहे आणि ही आग लागली तर हे वृक्ष आगीमध्ये भस्मसात होणार आहेत. तरीही राहाता नगर परिषद प्रशासनास विनंती आहे की त्यांनी तात्काळ राहता शहरामध्ये या वृक्षांची या भविष्यामध्ये देखभाल करणं अतिशय गरजेचं आहे. या परिसरामध्ये अतिक्रमण उठवल्या वेळेस काहीशा प्रमाणात तो रस्त्याच्या कडेचा कचरा दूर लोटण्यात आलेला आहे. तसंच काही सर्व परिसरामध्ये सर्व हद्दीमध्ये करणं हे प्रशासनाची निश्चितच जबाबदारी आहे. ही अशी एक एक वृक्ष मोठा होण्यासाठी भयंकर मोठा कालावधी लागतो. निसर्गाचं तापमान वाढत चाललेलं आहे, मनुष्याचं जगणं अवघड होत चाललेलं आहे. आपण काही दिवसापूर्वी ऐकलं आहे की या परिसरामध्ये या चिक्कूच्या बागेला या ठिकाणी आग लागली होती. ही आग काय उगीचच लागलेली नाही. शॉर्ट सर्किट म्हणत असेल तर शॉर्ट सर्किट, परंतु शॉर्ट सर्किटनी जरी आग लागली परंतु यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. या अनेक गोष्टींकडं प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. तरी यापुढील काळामध्ये राहता परिसरात नगर परिषद याबाबत नक्कीच लक्ष घालेल. ज्या प्रशासनातील सर्व अधिकारी आहेत, माननीय तहसीलदार साहेब आहेत, माननीय प्रांताधिकारी आहेत, माननीय उपजिल्हाधिकारी आहेत, ते जर या परिसरामध्ये स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून पाऊल उचलणार असेल तर त्यांनी योग्य ती कार्यवाही करावी. धन्यवाद.